काटाळवेढा तालुका पारनेर गावचे माजी सरपंच कैलासवासी बारकुशेठ जनाजी भाईक अखेर अनंतात विलीन. काल दिनांक दोन रोजी रात्री सव्वा बारा वाजता झाले होते त्यांचे निधन. काटाळवेढे गावच्या जडणघडणीत आमूलाग्र बदल घडवणारे व पठार भागातील दुष्काळी परिस्थितीवरती मात करत एकत्र कुटुंब पद्धतीचा आदर्श त्यांनी निर्माण केला. नातेवाईक व आप्तेष्टांना सुखदुःखामध्ये नेहमी मदत करणारे, नेहमी हजर असणारे आप्पा आज आपल्यात नाही. वटवृक्ष, आधारवड हे शब्द आप्पांना लागू होतात. तीन मुलं, दोन मुली असा परिवार, सुना, नातवंड, पुतणे असा मोठा परिवार त्यांनी आज सोडला व त्यांचं जाणं झालं. आज सकाळी त्यांची अंत्ययात्रा निघाली. यावेळी असंख्य मित्रमंडळी, नातेवाईक मोठ्या संख्येने त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये उपस्थित असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. एवढा मोठा जनसमुदाय मिळवून स्वर्गीय बारकुशेठ जनाजी भाईक यांनी मरावे परी कीर्तिरूपी उरावे या म्हणीचा प्रत्यय दाखवून दिला. त्यांच्या दशक्रियाविधी गुरुवार दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी काटाळवेढे येथे होणार आहे. अशा भल्या माणसाला शिवनेरी संवाद न्यूज चॅनलच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
आज या ठिकाणी काटाळवेढा गावचे ग्रामनेते, माजी सरपंच आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बारकुशेठ जनाजी भाईक यांचं रात्री साडेबारा वाजता अल्पशा आजारानं दुःख निधन या ठिकाणी झालेलं आहे. काटाळवेढा गावच्या जडणघडणीमध्ये फार मोठं योगदान असणारं हे कुटुंब गेली अनेक वर्ष या परिसरामध्ये काम करत असताना त्यांना तीन मुलं, दोन मुली, पुतणे, नातवंड असा फार मोठा परिवार त्यांच्या पाठीमागे आहे. खरं तर आमच्या भाईक पाटील कुटुंबाच्या दुःखामध्ये आपण सर्वजण मंडळी सहभागी झालात. आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं भाईक पाटील कुटुंबाच्या वतीने मी ऋण व्यक्त करतो. या अंत्यविधीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुणे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब, पुणे जिल्हा परिषदच्या विद्यमान सदस्या आदरणीय सुनीताताई गावडे, टाकळे हाजी गावचे आदर्श सरपंच दामूअण्णा घोडे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक शंकरदादा साळवे, पारनेर तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य आमचे मार्गदर्शक धोंडीभाऊ शेठ आहेर, सदनाना ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे संच चेअरमन प्रदीपदादा पिंगट, अशी बाजीराव भाई गुरुजी एक आदर्श शिक्षक म्हणून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. असे शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे भाईक पाटील कुटुंबियाचे सर्व नातेवाईक, पै पाहुणे, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते, आपण सर्वजण मंडळी आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं भाईक पाटील कुटुंबियाच्या वतीने ऋण व्यक्त करतो. हे.
काटाळवेढा गावचे माजी सरपंच, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, समाजाचं भूषण कैलासवासी बारकुसेठ जनाजी भाईक यांच्या अंत्यविधीच्या निमित्ताने उपस्थित असलेले सगळे सगळे सोयरे, पै पाहुणे, भाऊबंद आणि भाईक कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व दुःखित बंधू आणि भगिनींनो, अतिशय जाणता माणूस आज आपल्यामधून गेल्याचं दुःख काटाळवेढा गाव ग्रामवासियाला जसं आहे तसंच परिसरातील पंचक्रोशीतील सर्व गावांना आहे. दादांच्या बाबतीत सांगितलं पाहिजे की टाकळीकरांना जर काटा मोडला तर ही मंडळी धावत पळत सायकलवरती पूर्वीच्या काळी टाकळी आजीला यायची. अतिशय सजीव मनाची, अतिशय प्रेमळ मनाची आणि ह्या सगळ्यांना संस्कार करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आमच्या बारकुशेटने केले. असो ईश्वर सत्तेपुढे इलाज नसतो. दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि तसेच शिरूर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब यांच्याही वतीनं अखेरचे आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. धन्यवाद.